हॅलो नमस्कार, मी निशा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मुगापासून कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टी असे गरमागरम मुगाचे वडे. तर जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग मी तुम्हाला साहित्य दाखवते.
मुगाचे वडे बनवण्यासाठी एक वाटी थोडेसे मोड आलेले मूग घ्यायचेत. मोड आलेले नसले तरी पण चालतील, फक्त भिजवलेले आठ नऊ तास भिजवलेले हिरवे मूग घ्यायचेत. आणि दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, दोन चमचे तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे, एक चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, एक चिमूटभर आपल्याला सोडा घ्यायचा आहे, एक चमचा कच्चे जिरे घ्यायचेत, एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घ्यायचेत. ह्याला कोणी कुठल्या कुठल्या भागामध्ये हावरीही म्हणतात. एक चमचा आपल्याला आवश्यकतेनुसार मीठ घ्यायचं आहे, एक चमचा हळद घ्यायची, एक मोठ्या आकाराचा बारीक असा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, सात आठ हिरवी मिरची आणि ल सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. आणि एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला आधी हिरवी मिरची, लसूण आणि हे हिरवे मूग आपल्याला जाडाशे वाटून घ्यायचेत. खूप जास्त बारीक नाही, रवाळ स्टेक्चरमध्ये वाटायचेत. मी तुम्हाला वाटते आणि दाखवते कसे वाटायचे ते. बघू शकता या स्टेक्चरनी स्टेक्चरमध्ये आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. रवाळच आहे, खूप जास्त बारीक नाही आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाडही नाही. काही काही मुगाचे दोन तुकडे असेल तरीही चालतील, काहीच हरकत नाही. मूग मूग किती पौष्टिक असतात हिरवे मूग, हे काय मी वेगळं सांगायला नको. आता आपल्याला टाकून घ्यायचेत दोन चमचा बेसन, दोन चमचे तांदूळाचं पीठ, एक मोठ्या आकाराचा कांदा, भरपूर अशी घेतलेली कोथिंबीर, पांढरे तीळ एक चमचा, जिरे कच्चे एक चमचा, ओवा हा असाच अख्खा टाकायचा नाही, थोडासा हातावर घेऊन असा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा जो वास आहे, अरोमा आहे तो खूप छान उतरतो आपले जे काही करतोय ते. चवीनुसार मीठ एक चमचा हळद आणि चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे. नसेल घालायचा तरी काहीच हरकत नाही. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं. मी एकजीव करते आणि मग इकडे बघू शकता मी पीठही एकजीव करून ठेवलंय सगळं मिश्रण. आणि आता एका गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात मी तेल टाकून घेते आणि तेल तापल्यानंतर तुम्हाला वडेही तळून दाखवते. मग तेल छान असं आपलं कडकडीत गरम झालंय. आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे दोन्ही हाताला आणि हवे त्या आकाराचे हवे त्या साईजचे आपण वडे करून घेऊ शकतो. पण गोल वडे शक्यतो करू नका, कारण की आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर असेच चपटे करून घ्या थोडेसे, तुम्हाला पाहिजे तेवढे पातळ पाहिजे तेवढे जाड करा. आणि असे साईड साईडने एक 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 वडा जेवढे कढईत बसतात तेवढे सोडून घ्यायचे. खूप छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. शुगरच्या पेशंटला तर हिरवे मूग खाल्लेले खूप चांगलं असतं. बघू शकता मी एका वेळी आता तीन सोडले. दोन ते तीन मिनटं ह्याला काहीच करायचं नाही, गॅस आपल्याला मीडियम करायचा. दोन ते तीन मिनटं झालेत आपल्या वड्यांना. गोल्डन ब्राऊन कलर दिसायला लागला. या वेळेला आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे. गरम तेल. हे वडे तुम्ही पुदिना चटणी, सॉस या शेजवान चटणी सोबत खाऊ शकता आणि कुठलीही चटणी नाही घेतली तरीही हे वडे खूप छान लागणार आहेत, कारण की ह्याच्यात आपण सगळंच टाकलं, हिरवी मिरची, लसूण, कांदा सगळंच घातलेले. हे वडे असेही खाल्ले तरी पण छानच लागणार आहेत. कुठल्या चटणीची आवश्यकता मला तरी वाटत नाही की लागणार आहे म्हणून. शकता गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आपल्या वड्याला आणि मी आता एक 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 काढून घेते. कढीपत्त्याची पानं ही कट करून घातली तरी खूप छान लागतात. आता माझ्याकडं नव्हती म्हणून मी नाही घातली, पण तुम्हाला आवडत असल्यास कढीपत्त्याचीही पानं कट करून तुम्ही घालू शकता. आता मी दुसरी बॅचही तळायला घेते. तर काढलेत हे थोडे पातळ काढून बघते मी आता, जेणेकरून अजून ते कुरकुरीत क्रिस्पी होतील. ज्याला पाहिजे ते असे कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून मऊसर असेही करू शकता आणि थोडेसे पातळ करून काही जण एकदम कुरकुरीतही करू शकता.
आणि तुम्हाला हवे त्या आकाराची, छोटे मोठी कुठलीही साईज करू शकता. ही पण बॅच मी तळून घेते आणि मग तुम्हाला सगळे तळल्यानंतर दाखवते. बघू शकता इकडे माझे सगळे वडे तळून रेडी आहेत आणि इकडे तळलेली मिरची, आ हा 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 बघूनच आता राहत नाहीये. मी तर एन्जॉय करते, तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तोंडाला पाणी सुटलंय ना, मग वाट कोणाची बघताय? तर ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.